सकाळ सकाळी नाश्त्याला काय बनवायचं हा प्रत्येकालाच प्रश्न पडत असतो. रोजच्या आपल्या नाश्त्यामध्ये उपमा, पोहे, डोसा किंवा अप्पे हे नेहमीच असतात. पण कधीतरी काही वेगळं खाण्याची प्रत्येकाला इच्छा होते आणि त्यामध्ये जर काही पौष्टिक असेल तर मजाच येते. तर तुम्ही हा नाश्ता नेहमी करू शकता, वीकेंडला करू शकता. जेव्हा तुमच्याकडे पुरेसा वेळ असतो ना तेव्हा नक्कीच असा हिरव्या मुगाचे जे मोड आलेले असतात ना त्याचा हा पौष्टिक नाश्ता करू शकतात. याला खरं तर हिरव्या मुगाचे चिले म्हटलं जातं आणि हे खाण्यासाठी खूप जास्त चविष्ट लागतात. त्याशिवाय खूप जास्त हेल्दीसुद्धा आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात वेगवेगळे व्हेजिटेबल आहे. तर हा नाश्ता कसा बनवायचा यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन ना तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. घरच्या घरी हिरव्या मुगाला असे मोड आणून ठेवले ना की त्यापासून वेगवेगळा आपण नाश्ता बनवू शकतो. तर इथे पहा, मी भरपूर प्रमाणात ना हिरव्या मुगाला मोड आणून ठेवते, म्हणजे हव्या तेव्हा हवा तो नाश्ता करता येतो. सोबत इथे मी जे पोहे होते ना त्याला सुद्धा थोडंसं भिजवून घेतलं होतं, त्यातलं सर्व पाणी काढलं. जवळजवळ मी इथे 1.5 कप इतके हे पोहे घेतले होते आणि ते थोडेसे भिजवून घेतले आहे. सर्व पाणी काढायचं आणि फक्त 5 मिनिटं भिजवायचं. आता हा जो मेजरिंग कप आहे या कपने आपण सर्व घेणार आहोत. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 कप भरून हे मोड आलेले हिरवे मूग घेतले आहे. आता हिरवे मूग घेतल्यानंतर आपल्याला पोहे सुद्धा याच कपने मेजर करून घ्यायचे आहेत. तर पोहे थोडेसे जास्त झाले तरी चालेल, कारण की काय होतं की पोह्यामुळे ना आपला हा जो चिला आहे याला छान बाइंडिंग येते, शिवाय तो छान खुसखुशीत होतो. तर इथे मी 2 कप इतके हे पोहे घेतले आहेत आणि तुम्ही पोहे पाहू शकता छान सुळसुळीत झाले आहे, त्यामुळे जास्त पाणी यामध्ये अजिबात ठेवायचं नाही. इथे आपण घालणार आहोत अर्धा चमचा हळद, 1 चमचा जिरं, त्यानंतर इथे मी घेतली आहे हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं आलं. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त करू शकतात. हे सर्व आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. सुरुवातीला अर्धा कप पाणी घेतलं आहे, पण सर्व पाणी एकदम न घालता अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान रवाळ असं आपण हे वाटून घेणार आहोत. तर इथे पहा, आपलं हे मिश्रण छान असं बारीक वाटून झालं आहे. थोडंसं अगदी मी रवाळ ठेवलं आहे. आता आपण हे जे बारीक करून घेतलेलं मिश्रण आहे ना एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. तर इथे आता या मिश्रणची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकतात, छान घट्ट असं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे काही बॅटर आहे ना त्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालायचं, सर्व छान मिक्स करायचं आणि ते जे बॅटर आहे ते आपण यामध्ये काढून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकतात मी जास्त अजिबात पाण्याचा वापर केला नाही. तर इथे जो चिला बनवणार आहे ना तो मस्त हेल्दी आहे, त्यासाठी यामध्ये भरपूर प्रमाणात वेगवेगळे व्हेजिटेबल घातले आहेत. मी इथे एक अर्धी शिमला मिरची बारीक कापून घेतली आहे, त्यानंतर थोडंसं गाजर घेतलं आहे बारीक कापलेला, एक कांदा घेतला आहे आणि एक टोमॅटो घेतलेले. सर्व व्हेजिटेबल अगदी बारीक तुम्हाला चॉप करून घ्यायचं आहे, खूप फक्त जाड ठेवू नका. त्याशिवाय यामध्ये तुम्ही ना बॉईल केलेला मकासुद्धा घेऊ शकता, त्यामुळे सुद्धा आपला चिला छान लागतो. सर्व व्हेजिटेबल यामध्ये घातल्यावर आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. साधारण 1 चमचा भरून मी इथे मीठ घातलं आहे. यामध्ये मीठ किंवा तिखट तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकतात. आता इथे आपण अजिबात पाणी न घालता हे सर्व छान मिक्स करून घेणार आहोत. मीठ घातल्यामुळे भाज्यांना थोडं पाणी सुटलं जातं, त्याशिवाय यामध्ये टोमॅटो आहे त्यामुळे अजिबात पाणी घालायचं नाही. तर इथे आपलं जे बॅटर आहे ते मस्त असं परफेक्ट झालं आहे, तुम्ही पाहू शकतात. खूप जास्त घट्ट नाही किंवा अगदी पातळसुद्धा नाही. तर आपल्याला हा जो चिला बनवण्यासाठी बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे ना ती या प्रमाणात ठेवायची आहे. त्यामुळे सुरुवातीला जर तुम्ही बारीक करून घेताना पाणी थोडं थोडंसं घाला आणि मग हिरवे मूग आणि पोहे बारीक करा. यामध्ये आपण जे व्हेजिटेबल घातले आहे त्यामुळे आपल्या बॅटरला एक मस्त असा रंगसुद्धा आला आहे. तर चला आता चिला करायला सुरुवात करून घेऊया. मी इथे पॅनचा वापर करणार आहे आणि यामध्ये फक्त अर्धा चमचा मी इथे तूप घालत आहे, खूप जास्तसुद्धा तूप घालणार नाही. तूप नसेल तर त्याऐवजी तुम्ही बटर किंवा तेलाचा वापर करू शकतात, पण आपण हेल्दी रेसिपी करत आहोत त्यामुळे तुपाचा वापर नक्की करू शकतो. अगदी थोडंसंच तूप घातलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवली आहे आणि यामध्ये बॅटर घालताना प्रत्येक वेळी ते असं वर खाली करून घ्यायचं आणि त्यानंतरच आपण ते बॅटर या पॅनवर सोडणार आहोत, म्हणजे घातलेले सर्व व्हेजिटेबल प्रत्येक चिल्यामध्ये येतील. तर इथे मी आता पॅनवर हे बॅटर सोडताना अर्धी पळीपेक्षा थोडंसं बॅटर घेतलं आहे आणि ते सोडत आहे. एका वेळेस जितकं तुम्ही बॅटर ह्यामध्ये सोडू शकता तितका तुम्ही चिला बनवून घेऊ शकतात. मी छोटे छोटे चिले करत आहे, म्हणजे काय होतं ना हे चिले व्यवस्थित बनतात आणि आपल्याला पलटण्यासाठी सुद्धा सोपं होऊन जातं. जर तुम्ही एकच मोठा चिला बनवला आणि तो दुसऱ्या बाजूने भाजण्यासाठी तुम्ही जर पलटणार असाल आणि तो खालून व्यवस्थित भाजला गेला नसेल ना तर मग अशा वेळेस त्याचे 2 तुकडे होऊ शकतात. त्यामुळे कधीही चिला बनवताना असा छोटा छोटा बनवायचा. आता गॅसची फ्लेम मी इथे स्लो ठेवली आहे आणि इथे जे तूप तुम्हाला दिसत आहे पॅनमध्ये ना ते सर्व चिल्याला लागण्यासाठी आपल्याला पॅन अशा प्रकारे थोडासा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे प्रत्येक चिल्याला छान तूप लागलं जातं. यावर आता आपण झाकण ठेवून एक 5 मिनिटं वाफ काढून घेऊया. इथे 5 मिनिटं झाले आहेत आणि पाहू शकतात छान वाफ काढून घेतली आहे. आता इथे जे तूप आहे ते पुन्हा आपण सर्व चिल्याला व्यवस्थित पसरवून घेऊ, म्हणजे एकसारखं ते लागलं जातं.
तर आपण हा चिला ना खालची बाजू जोपर्यंत भाजली जात नाही तोपर्यंत तो दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचा नाही. तर इथे पाहू शकतात आपला चिला पॅनपासून अगदी वेगळा झाला आहे. जोपर्यंत खालून तो व्यवस्थित थोडासा खरपूस भाजला जात नाही ना तोपर्यंत त्याला लगेच पलटू नका. तर आता आपण चिला दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेऊया. तर आता इथे तुम्ही पाहू शकता छान असा जी खालची बाजू होती ती मस्त अशी भाजली गेली आहे, कारण की आपण इथे बाइंडिंगसाठी फक्त पोह्याचा वापर केला आहे, बेसन वगैरे कशाचाच वापर केला नाही. त्यामुळे काय होतं ना, तो व्यवस्थित जोपर्यंत भाजला जात नाही ना तोपर्यंत तो दुसऱ्या बाजूने भाजण्यासाठी आपल्याला पलटता येत नाही. तर आता अशाच प्रकारे आपण चिला छान भाजून घेऊया आणि गॅसची फ्लेम फक्त स्लो ठेवायची आणि स्लो फ्लेमवर छान खरपूस असा आपण चिला भाजायचा. इथे जर तुम्हाला तुपाची गरज वाटली तर थोडंसं अगदी तुम्ही तूप इथे बाजूने कडेने सोडू शकतात. तर इथे मी अगदी थोडासा तुपाचा वापर करत आहे पुन्हा आणि छान हा चिला आता खरपूस भाजून घेते. तर इथे आता चमच्याने आपण चिला थोडासा प्रेस करून घेऊ, म्हणजे छान खरपूस तो भाजला जातो. आता दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून झाला की आपला चिला व्यवस्थित असा लगेच तयार होतो खाण्यासाठी. तर पाहू शकतात मस्त असा चिला तयार झाला आहे. हा तुम्ही दहीसोबत खाऊ शकता, टोमॅटो केचपसोबत खाऊ शकतात किंवा नुसताच खाल्ला ना तरी अप्रतिम लागतो. तर इथे आता आपण चिला प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण दुसरा सुद्धा चिला पॅनमध्ये नंतर सोडून घेऊ. तर ह्याचा टेक्स्चर तुम्ही पाहू शकतात मस्त असं अप्रतिम आला आहे. वरून छान खुसखुशीत आणि आतून मस्त मऊ असा हा चिला तयार होतो. आणि खरंच सांगू ना तर इतकी पौष्टिक रेसिपी आहे ना, लहानांपासून मोठे अगदी आवडीने खातील इतका हा छान लागतो. चला आता दुसरे सुद्धा आपण चिले बनवून घेऊया. तसंच मी सुरुवातीला जसं पॅनमध्ये थोडंसं तूप सोडलं आहे तसं तूप सोडून घेतलं आहे. आता यावेळेस मला एक अंदाज आला आहे की किती चिला आपण पॅनमध्ये सोडू शकतो. तर इथे आता जवळजवळ मी एका वेळेस 4 चिला बनवून घेणार आहे. अगदीच छोटे छोटे आपल्याला चिले सोडायचे आहेत, खूप जास्त फक्त पसरवून घेऊ नका, आपल्याला एक मीडियम साईजमध्ये ते थोडेसे पसरवून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकतात सुरुवातीला एक 3 सोडले होते, आता एक अंदाज आल्यामुळे एका वेळेस 4 चिले आता तयार होतील. तर इथे सर्व बॅटर आपण पॅनमध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि जे काही तूप आहे पॅनमध्ये ना ते सर्व चिल्याला लागण्यासाठी पॅन अशा प्रकारे आपल्याला थोडासा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखं तूप सगळीकडे हे लागलं जातं. त्यानंतर आपण झाकण ठेवणार आहोत आणि 5 मिनिटाची वाफ काढणार आहोत. वाफ काढल्यामुळे काय होतं, वरची बाजू थोडी कोरडी होते आणि चिला हा ना व्यवस्थित चांगला भाजला जातो. तर इथे आता आपण मस्त असा हा चिला भाजून घेऊया. दोन्ही बाजूने खरपूस भाजायचा म्हणजे तो खाण्यासाठी छान चविष्ट लागतो. तर दुसऱ्या बॅचमध्ये आपण एका वेळेस 4 हा चिला इथे पॅनमध्ये सोडला होता आणि पाहू शकतात मस्त असा खरपूस छान दोन्ही बाजूने भाजून घेतला आहे. याचा टेक्स्चर तुम्हाला थोडं जवळून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की चिला किती परफेक्ट असा भाजला आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी मस्त असा गरमागरम हा हेल्दी चिला, त्यासोबत जर दही आणि टोमॅटो केचप असेल ना तर अप्रतिम असा आपला नाश्ता तयार होतो. तर इथे आता आपण सर्व हा जो चिला आहे तो प्लेटमध्ये काढून घेऊया.
मोड आलेले हिरवे मूग, पोहे, खूप सारे वेगवेगळे व्हेजिटेबल, त्यामुळे हा नाश्ता खूप जास्त चविष्ट लागतो आणि मस्त असा हेल्दीसुद्धा होऊन जातो. यामधला एक चिला तुम्हाला थोडासा मोडून दाखवते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. वरून छान खुसखुशीत आणि आतून मस्त असा एकदम नरम नरम आपला हा गरमागरम चिला तयार आहे. ही रेसिपी लहानांपासून मोठे अगदी आवडीने खातील, त्यामुळे नक्की करून पहा. आणि तुम्हाला हिरव्या मुगाचा हा चिला कसा वाटला मला खाली कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर आजची रेसिपी खूप साधी सोपी आहे आणि खूप जास्त हेल्दीसुद्धा आहे, त्यामुळे तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.